हा फोटो आहे निलेश राणे यांच्या मालवण मतदारसंघातला. सध्या या फोटोची आणि निलेश राणे यांची जोरदार चर्चा आहे. तर विषय समजून घेऊयात. काल चॅम्पियन्स ट्रॉफीतील भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्यात आपल्या भारतानं पाकिस्तानचा पुरता धुव्वा उडवला. इंडिया जिंकली म्हणून संपूर्ण देशभर जल्लोष साजरा केला गेला. मात्र मालवणमध्ये काही भंगार व्यवसाय करणाऱ्या परप्रांतीय मुस्लिमांनी भारताविरोधी घोषणाबाजी केल्या. यावर मालवणमध्ये संताप व्यक्त केला गेला. ही देशविरोधी कृती पाहून आमदार निलेश राणे यांना प्रचंड राग आला आणि त्यांनी थेट या मुस्लिम परप्रांतीयाचा भंगार व्यवसाय उद्ध्वस्त करून टाकला. हा घडलेला प्रकार निलेश राणे यांनी स्वतः ट्विट केला. निलेश राणे म्हणतात, मालवणात एक मुसलमान परप्रांतीय भंगार व्यावसायिक यानं काल भारत विरुद्ध पाकिस्तान या मॅच नंतर भारताविरोधी घोषणा दिल्या. कारवाई म्हणून आम्ही या परप्रांतीय हरामखोराला जिल्ह्यातून हकलून देणारच, पण त्या अगोदर तात्काळ त्याचा भंगार व्यवसाय उद्ध्वस्त करून टाकला. मालवण नगर परिषद प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांनी ताबडतोब कारवाई केल्याबद्दल त्यांचे आभार, असं निलेश राणे म्हणाले. त्यांच्या या ट्विटवर नेटकऱ्यांनी देखील निलेश राणे यांच्या समर्थनार्थ कमेंट्स केल्यात. नांगी तिथेच ठेचल्याबद्दल अभिनंदन. होय साहेब, या असल्या जिहादींना संपवलंच पाहिजे. देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. अशा या गद्दार पिल्लावळींना देशातून हाकलून काढलंच पाहिजे. अशा शब्दात अनेक नेटकऱ्यांनी निलेश राणे यांना समर्थन दिलंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news twenty four.